आज सकाळी लवकर मुलाला टिफिन द्यायचा होता आणि आजकाल ना ब्रेकफास्टसाठी वेगळा टिफिन द्यायचा असतो, लंचसाठी वेगळा टिफिन द्यायचा असतो. म्हणून मग ब्रेकफास्टसाठी मी रव्यापासून काहीतरी चटपटीत आणि पौष्टिक बनवायचं ठरवलं. एक वाटी रवा घेतलाय. रवा तुम्ही कोणताही जाड बारीक घेऊ शकता. अर्धा कप दही देखील घेऊयात. दही तसं तर माझ्या मुलाला आवडत नाही, पण या निमित्ताने तरी खाल्लं जातं, कारण दही खाणं देखील पौष्टिक आहे. म्हणून मी दही वापरलंय, पण जर तुम्हाला दही वापरायचं नसेल याऐवजी लिंबाचा रसही वापरू शकता. आता यामध्ये थोडं थोडं करत पाणी टाकायचं आहे. गरजेनुसार पाणी वापरू शकता. जर तुमचा रवा जाड असेल तर कदाचित तुम्हाला पाणी थोडंसं जास्त लागू शकतं, पण मी या ठिकाणी बारीक रवा वापरलाय, त्यामुळे मी आता त्या अंदाजानेच यामध्ये पाणी घालणार आहे आणि हे व्यवस्थित असं मिक्स करून घेणार आहे. आपल्या आयांची ना नेहमीच धडपड असते की मुलांनी काहीतरी पौष्टिक खायला हवं, घरगुती आणि ताजं अन्न त्यांना मिळायला हवं. म्हणूनच तर सकाळी उठून मी ब्रेकफास्ट आणि लंच दोनही बनवून देत असते. आता हे मिश्रण मिक्स करण्याकरिता मला साधारणतः पाऊण कप पाणी लागलंय आणि बघा साधारणतः आपल्याला हे मिश्रण या स्वरूपाचं तयार करून घ्यायचंय. ना जास्त घट्टसर ठेवायचंय ना जास्त पातळ ठेवायचंय, कारण आपण हे जरा वेळ झाकून ठेवणार आहे आणि तुम्हाला तर माहितीच आहे रवा थोडंसं पाणी हे शोषून घेतो. सोबतच यामध्ये चवीनुसार मीठ आणि अर्धा चमचा जिरेही टाकते. तुमचे मुलं जर तिखट खात असतील तर यामध्ये थोडीशी बारीक चिरलेली मिरची किंवा मिरची आणि लसणाचा ठेचा देखील टाकू शकता. आता तयार झालेलं मिश्रण जरा वेळ झाकून साईडला ठेवून देते, तोपर्यंत बाकीची तयारी करून घेते. आता दहा मिनिटांनंतर झाकण खोलून बघूयात. आपलं या ठिकाणी मिश्रण तयार झालेलं आहे. मस्त असा ब्रेकफास्ट तयार होणार आहे. रव्याने अगदी थोडंसं पाणी शोषून घेतलंय. साधारणतः या स्वरूपाचं आपलं मिश्रण तयार झालंय. आता आपला हा नाश्ता थोडासा जाळीदार स्पॉन्जी बनावा याकरिता टाकते दोन चिमूट खाण्याचा सोडा. सोडा टाकणं पूर्णतः ऑप्शनल आहे, तुम्ही नसेल खात नसेल वापरायचा नाही टाकला तरी देखील चालेल. पटापट व्यवस्थित मिक्स करून घेऊयात, कारण सोडा टाकल्याबरोबर लगेचच ॲक्टिवेट होतो आणि हा सोडा ॲक्टिवेट आहे तोपर्यंतच आपल्याला पुढील कृती करून घ्यायची आहे. आता इकडे गॅसवर मी तवा गरम होण्याकरिता ठेवतीये. यावर अर्धा चमचा तेल टाकूयात. तेलाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार वापरू शकता. तेल थोडंसं पॅनवर पसरवून टाकायचं, म्हणजे मग आपले रवा उत्तप्पे या पॅनला चिकटणार नाहीत. आता तयार मिश्रण चमच्याच्या मदतीने थोडंसं पसरवून घालायचंय. जाडसरच पसरवा, म्हणजे मग हे मऊ लुसलुशीत थोडंसं स्पॉन्जी तयार होईल. अशा स्वरूपाचं आपलं उत्तप्प्याचं मिश्रण पसरवून झालं की लगेचच यावर थोडासा बारीक चिरलेला कांदा, टोमॅटो, यासोबत तुम्ही आवडत असल्यास थोडीशी शिमला मिरची, गाजर किंवा इतर भाज्या देखील घालू शकता. मी फक्त कांदा आणि टोमॅटोच वापरतेय. सोबतच याला चटपटीतपणा येण्याकरिता एक चिमूट चाट मसाला एक चिमूट लाल तिखट या पद्धतीने भुरभुरून टाकतीये, म्हणजे मग आपले हे उत्ताप्पे जास्त तिखटही बनणार नाहीत आणि मुलांना देखील छान चविष्ट लागतील. सोबतच यावर टाकते मी उडपी चटणी. याऐवजी तुम्ही सांबर मसाला देखील वापरू शकता, खूपच जबरदस्त टेस्ट येते. आता हे टेस्टकरिता मसाले टाकून झालेले आहेत, यावर झाकण ठेवूयात आणि संपूर्ण मिश्रण वरून कोरडं होईपर्यंत वाफ काढून घेऊयात. काही वेळानंतर आता झाकण खोलून बघतीये, अगदी परफेक्ट आपला उत्तप्पा तयार झालेला आहे. पलटवून दुसऱ्या साईडने देखील भाजून घेऊयात. खूपच झटपट सकाळच्या घाईच्या वेळेला हा पौष्टिक नाश्ता तयार होतो. तुम्ही मुलांच्या टिफिनला देऊ शकता आणि घरीच खाण्याकरिता देखील नाश्त्याकरिता बनवू शकता. recipe अगदी साधी सोपी घरगुती साहित्यात तयार होणारी असल्यामुळे एकदा तरी नक्की ट्राय करून बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. आता हे उत्तप्पे दुसऱ्या साईडने भाजण्याकरिता देखील पुन्हा एकदा अर्धा चमचा तेल टाकलंय. दुसऱ्या साईडने देखील दोन ते तीन मिनिटांकरिता शेकवून घेतलंय. अगदी परफेक्ट असा जाळीदार मऊ लुसलुशीत आपला उत्तप्पा तयार झालेला आहे. सेम पद्धतीने उरलेले देखील उत्तप्पे बनवून घेऊयात. तयार झालेले उत्तप्पे असेच देखील खाऊ शकता, पण मी सॉससोबत सर्व करतीये. याऐवजी तुम्ही एखाद्या शेंगदाण्याच्या चटणीसोबत, खोबऱ्याच्या चटणीसोबत देखील सर्व करू शकता, जबरदस्त तयार होतात. आता मी उरलेल्या मिश्रणाचे देखील उत्तप्पे तयार करून घेतलेले आहेत, एक मुलासाठी आणि शिल्लक राहिलेले दोन आमच्यासाठी. ट्राय करून दाखवते. बघा किती स्पॉन्जी झालेला आहे, मस्त पटकन फुटलाय, गरमागरम आहे. लगेचच सॉससोबत खाऊन बघते. अशाच नवनवीन रेसिपीज करता Shri Kitchen चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. Bye bye.